शेतकरी बंधूंनो नमस्कार. मागील दशकापासून आपण सतत रासायनिक खताचा वापर करत आहोत. सुरुवातीला रासायनिक खतामुळे आपल्या पिकामध्ये जोमदार वाढ व्हायची, उत्पन्नही जास्त यायचं. परंतु हळूहळू असं आपल्या लक्षात आलं की आता रासायनिक खताचा वापर करूनही आपले उत्पन्न दिवसेंदिवस कमी होत आहे. याचे मुख्य कारण आपल्याला समजलेलं आहे की सेंद्रिय खताचा तुटवडा. नुसतं रासायनिक खतं देऊन शेतीमध्ये भागत नाही, कारण जोपर्यंत सेंद्रिय खते नसणार तोपर्यंत आपण दिलेले खते झाडाला होणार नाही. कारण सेंद्रिय खतं दिल्यानंतर जमिनीमध्ये जीवाणूची वाढ होते आणि जमिनीमध्ये जीवाणू हे सर्व कार्य करत असतात आणि जीवाणू वाढवण्याकरता सेंद्रिय खत टाकल्यानंतर ते कार्बनमध्ये कन्व्हर्ट होतात. आता आपल्याकडे ते वेळ नाही की परत 5 आणि 10 वर्ष हळूहळू जीवाणू वाढवण्याकरता सेंद्रिय खते देऊ आणि carbon वाढवू. त्याकरिता शास्त्रज्ञाच्या लक्षात असं आलंय की आता आपण डायरेक्ट carbon जमिनीमध्ये दिलं पाहिजे. याकरिता प्रदीर्घ संशोधनानंतर Khandelwal biofertilizers private limited Karnataka या कंपनीने carbon नावाचे उत्पादन आपल्या बाजारात उपलब्ध केलेले आहे. खंडेलवाल कंपनीचे carbon हे 100% नैसर्गिक एवं विषरहित आहे. या कार्बनच्या वापरामुळे आपल्या जमिनीमध्ये कार्बनचे प्रमाण वाढते. आपल्या माहितीकरता 70 वर्षापूर्वी आपल्या जमिनीमध्ये 3 ते 5% carbon होते. आज आपल्या जमिनीमध्ये 1% carbon नाही आहे. काही काही ठिकाणी जिथे भरपूर रासायनिक खताचा वापर होतो तिथं 0.25%, 0.2% पर्यंत carbon आहे. जमिनीमध्ये जर आपल्याला भरघोस उत्पन्न पाहिजे किंवा समाधानकारक उत्पन्न पाहिजे तर कमीत कमी 1% carbon असणे गरजेचे आहे. व त्याकरिता आज आपल्याला carbon वाढण्याकरता कार्बनच वापरणं गरजेचं आहे. जर आपण सतत 250 ते 500 किलो carbon आपल्या शेतामध्ये वापरले तर हळूहळू आपल्या जमिनीमध्ये कार्बनचे पर्सेंटेज वाढत राहील. आता carbon काय काम करते? carbon आपण जमिनीमध्ये दिल्यामध्ये सर्वप्रथम तो जमिनीचा पीएच सुधारतो. जमिनीचा पीएच सुधारतो म्हणजे आपले दिलेले खत, दिलेले मायक्रोन्युट्रिएंट्स किंवा आपण दिलेले जे काही पोषक तत्व असतील ते झाडांना पूर्णपणे लागू होतात. दुसरा, जमिनीमध्ये जीवाणूंच्या संख्येमध्ये वाढ होते. कारण आपल्याला माहितच आहे की जमिनीमध्ये जीवाणू असेल तर आपण दिलेले खत, आपण दिलेले मायक्रोन्युट्रिएंट झाडाला उपलब्ध होणार आहे, अन्यथा ते झाडाला उपलब्ध होणार नाही, तेथेच पडून राहणार आहे. आणि हे दिलेले रासायनिक खते किंवा रासायनिक सूक्ष्म अन्नद्रव्ये हे रिकामे बसत नाही, हे जमिनीचा पीएच बिघडवतात, हळूहळू जमिनीला नापीकडे घेऊन जातात. त्यामुळे दिलेले खते झाडांना पूर्णपणे लागू होणे गरजेचं आहे, तरच आपली जमीन सुपीक राहील. म्हणजे जमिनीला सुपीकतेकडे नेण्याचे काम carbon करते. carbon दिल्यानंतर आपण दिलेले सूक्ष्म अन्नद्रव्ये किंवा जमिनीत उपलब्ध सूक्ष्म अन्नद्रव्ये carbon हा चिटकून ठेवतो व हळूहळू जसं पिकांना पाहिजे तसं तो पिकांना पुरवठा करतो. तसेच कार्बनच्या वापरामुळं जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. म्हणजे एखाद्या वेळेस जर पाऊस मागे पुढे आला तरी आपले पिकं तग धरून ठेवतात, म्हणजे पिकांना जीवन करता येते. कार्बनमुळे जमीन भुसभुशीत होते. एकंदरीत असं जर फायदे मोजायला गेलो तर carbon हा जमिनीचा जीवच आहे. carbon आहे तर जमीन आहे. जर ज्या जमिनीमध्ये 1% carbon आहे त्या जमिनीला आपण सुपीक जमीन म्हणतो. म्हणजे जमिनीची सुपीकता हे कार्बनवर टिकून आहे. तरी मला वाटत नाही की कार्बन बद्दल आपण आता खूप बोललं पाहिजे, कारण एवढे अनंत फायदे कार्बनचे आहेत की आपल्याला दिवसही कमी पडणार आहे. त्यामुळे एकच आहे, एकच ध्येय ठेवा की जमिनीमध्ये आपल्याला 1% carbon कमीत कमी करायचं आहे व त्याकरता दरवर्षी 250 ते 500 किलो carbon एकरी आपण वापरलं पाहिजे. आता या कार्बनची जी बॅग आहे ती साधारणतः बाजारमध्ये अशा पद्धतीची बॅग उपलब्ध आहे. मागे हे कार्बनचं बॅग दाखवलेलं आहे. हे 40 किलोचं बॅग आहे. हे कमीत कमी आपल्याला 6 ते 7 बॅगा एकरी वापरायला पाहिजे. बागायतदार पीक असतील जसं संत्रा, मोसंबी, आंबा, द्राक्ष, चिकू, तर त्याकरता आपल्याला वर्षातून 2 वेळेस 250 ते 500 किलो carbon वापरलं पाहिजे. गहू, ज्वारी, बाजरी, कपाशी, सोयाबीन हे जे पिकं आहेत त्याकरता 250 ते 500 किलो वर्षातून एकदा वापरलं पाहिजे.